ही आहे नवनाथ कसपटे यांची सीताफळांची बाग. सोलापूर जिल्ह्यातील गोरमाळे गावचे रहिवासी असलेल्या कसपटे यांनी 25 एकरात सीताफळांची लागवड केली असून त्यांच्या या सीताफळांना साता समुद्रापार मागणी आहे. गेली 3 दशकं कसपटे यांनी सीताफळांच्या बागेवर खर्ची घातली आहे. त्यांनी आपल्या शेतात सीताफळाच्या नवीन जाती विकसित केल्या आहेत. गेल्या 10 वर्षात सीताफळावर संशोधन करून कसपटे यांनी सीताफळाच्या 4 जाती विकसित केल्या आहेत. या सीताफळापासून अधिक उत्पादन मिळतं. त्यांचा आकारही मोठा असून ते चवीला गोड आणि रुचकर आहेत. या सीताफळांमध्ये गरेही अधिक असतात. नवनाथ कसपटे यांनी तयार केलेल्या सीताफळाच्या नवीन वाणांना त्यांनी स्वतःचं नाव दिलंय. NMK 3 या नावानं ही जात ओळखली जाते. त्यांच्या या संशोधनाची दखल केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानंही घेतली आहे.
माझ्याकडं 35 एकर जमीन आहे आणि 10 वर्षापूर्वीपासून मी सीताफळाची लागवड सर्व क्षेत्रामध्ये केलेली आहे. तसं तर मी 40 वर्षापासून सीताफळामध्ये काम करतो. पूर्वी मी द्राक्षामध्ये काम करत होतो. 25 वर्षे द्राक्ष एक्सपोर्ट केली, तरी पण ही व्हरायटी सापडल्यानंतर, NMK 1 नावाची व्हरायटी सापडल्यानंतर मी पूर्ण द्राक्ष काढले आणि पूर्ण सीताफळ केलेले आहे. याचं सुरुवातीला आम्ही 8 बाय 16च्या अंतरावर खड्डे घेतले आणि त्यात ग्राफ्टेड रोपं लावलेले आहेत. त्याचं 2 वर्षानंतर उत्पादन चालू झालं.
की ज्या शेतकऱ्यांनी 8 ते 10 वर्ष, 15 वर्ष जे काही वाण परंपरागत आहे किंवा त्या वाणामध्ये काही बदल घडवून आणलेला आहे आणि बदल घडवून आपल्या परिस्थितीमध्ये चांगलं उत्पादन देणारा, शेतकऱ्यांना अर्थार्जन करून देणारे वाण निर्माण करण्याचं काम जे शेतकरी करतात त्यांना अशा प्रकारचा पुरस्कार हे केंद्र सरकार देतं.
कसपटे यांनी फिंगरप्रिंट नावाचा सीताफळाचा आणखी एक वाण विकसित केलंय. हे सीताफळ बोटांच्या ठशासारखं भासतं. या प्रत्येक जातीची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. या सीताफळांचं वजन 1.5 ते 2.5 किलोपर्यंत भरतं. अधिक तसंच गुलाबी रंगाचा गर असलेल्या सीताफळांची जात कसपटे यांनी विकसित केली आहे. जंगली सीताफळांचा हंगाम संपल्यानंतर या सीताफळांचा हंगाम सुरू होतो. बांधावर, विहिरीच्या काठावर, नदी ओढ्याच्या किनारी आढळणारे आणि शेतकऱ्यांकडून कायमच दुर्लक्षित असलेल्या सीताफळाला वेगळं महत्त्व मिळवून देण्याचं काम कसपटे यांनी केलंय. आज त्यांनी 32 जातींच्या सीताफळांचं संकलन केलंय. त्यांच्या बागेतील सीताफळांना परदेशात मोठी मागणी आहे.
आतापर्यंत आम्ही पुणे, मुंबई, दिल्ली आणि ओमन या देशामध्ये एक्सपोर्ट पण केलेला आहे. आणि याच्यामध्ये मागणी तसा पुरवठा करावा लागतो. बऱ्याच लोकांचं मत असतं की एक्सपोर्टसाठी माल फार मोठा लागतो, पण तसं काही नाही. 300-350 ग्रॅमची फळंच एक्सपोर्टला चालतात आणि मोठ्या फळाला आपल्या भारतामध्येच मार्केट खूप चांगलं आहे.
कसपटे यांनी 5 ते 7 एकरवर सीताफळांची रोपवाटिका तयार केली आहे. ते या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना सीताफळांच्या रोपांची विक्री करतात. त्यासाठी शेतकऱ्यांना वर्षभर आधीच रोपांची नोंदणी करावी लागते. कसपटे यांच्या नर्सरीत सीताफळाचे 32 वाण उपलब्ध असून 21 वाणांवर संशोधन सुरू आहे. अत्यल्प पाणी आणि खडकाळ जमीन ही परिस्थिती असतानाही कसपटे यांनी माळरानावर हिरवं सपान साकारलंय. या सीताफळाच्या बागेतून कसपटे यांना 7 ते 10 टन उत्पादन मिळतं.
मुंबई, पुणे, दिल्ली आणि कुवेतमधील बाजारात चांगल्या दरात त्याची विक्री होते. त्यातून त्यांना 1 कोटी 10 लाख रुपयांचं वार्षिक उत्पन्न मिळतं.
आमचा तसा कमीत कमी 50 रुपयापर्यंत खाली दर आहे आणि जास्तीत जास्त 150 रुपयापर्यंत यावर्षीची विक्री आहे. आतापर्यंत आम्हाला एकरी 11 टनापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे. आता अगदी 5-10 पर्सेंटेज राहिलेलं आहे. काही प्लॉटला त्यापेक्षाही कमी राहिलेलं आहे.
एकरी कसं?
एकरी 4 ते 5 लाखाचं उत्पादन होऊ शकतं.
एकूण उत्पन्न किती होईल? एकरी?
एकरी. आता 5 लाखाच्या पुढे चालले काही प्लॉटला.
सीताफळाच्या संशोधनासाठी नवनाथ कसपटे यांनी गोरमाळे इथं छोटी अत्याधुनिक प्रयोगशाळा देखील उभारली आहे. कसपटे यांच्या NMK वाणांवर संशोधन करून पंजाब विद्यापीठातील योगेश गुप्ता यांना PhD मिळाली आहे. अशा प्रकारे कसपटे यांची ही सीताफळांची बाग म्हणजे जणू सीताफळांचं एक संशोधन केंद्र बनलं असून इतर शेतकऱ्यांना त्यांचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे. संजय पवारसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, सोलापूर.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.